Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी मी फ्रेश झाली आहे आणि बाहेर बघा थोडा थोडासा पाऊस चालू आहे, बारीक बुरबुर चालू आहे, दिसणार नाही, पण आज सकाळी सकाळी चालू झालेला आहे. काल पण सकाळी चालू झाला होता, पण काल दुपारून म्हणजे नंतर गेला होता, 9 वाजेनंतर गेला होता, ऊन पडत होतं थोडं थोडं. तसं जर झालं तर चांगलंच आहे, कारण मला कपडे वाळवण्यासाठी, नाहीतर मग ते दिवस दिवसभर कपडे वाळत नाही, त्याच्यामुळं मग ओलेच राहतं सगळे. चला दूध वगैरे घेऊया. आता आमचं नवीन रुटीन सुरू केलं आहे आम्ही. आम्ही रोज सकाळी एक दोघी पण शेंगदाण्याचा लाडू खातो आणि नंतर दूध पितो. तर आमच्यासाठी दूध गरम करायला ठेवलं आहे. अरे यार, दूध उतूच आहे. 2 मिनटं बाहेर गेली मग इकडं दूध उतू गेलं असतं. चला थोडीशी देवपूजा वगैरे करून घेते. हा बघा केवढा मोठा किडा आहे, याला आम्ही नागतोडा म्हणतो. इथं होता खाली, इथून इथं चाललाय वरती. किती मोठा आहे तो, हिरवा हिरवा. आज आम्हाला बनवायची सोयाबीन वड्याची काळी भाजी. त्याच्यासाठी मी मसाला बनवते. आधी कांदा कापून घेते, खोबरं, मिरची आणि कोथिंबीर. कांदा लई रडवतोय आता, पटकन कापून घेते. इथं खोबरं, कांदा, मिरची, लसूण आणि कोथिंबीर भाजून घेतलाय सगळा मसाला. आता तो मिक्सरमध्ये दळून घेते. इथं वडे शिजून घेते, थोडे पाण्यात उकळून घेतले का ते मग शिजून जातं. आमची सोयाबीनची भाजी झालेली आहे आणि दीदी बाजरीच्या भाकरी बनवत आहे.
खूप दिवसातून.
हो, खूप दिवसातून बनवत आहे. त्या म्हणे आज मी बनवते, म्हटलं बनवा मग. आणि हे गाडी पुसताय, पावसाचा फायदा घेत आहे आणि
नाही तर मग ती गाडी पुसायलाही वेळ लागतो, 1-1.5 तास.
नाहीतर मग 1.5 तास तर चाल मोकळाच. गाडी धुवायची, मग ती पुसायची, मग तिच्यातले मधले जे आहे ते आमच्याकडे धुवायला द्यायची.
तिचं फार साजरं संगीत होतं. आणि दुसऱ्या दिवशी जयश्री.
आहे तशी. जर ती पावसात कुठं नेली तर सगळी परत भरून येते.
हा.
नाही नाही, आज पाऊस नाही उघडा.
आज पाऊस उघडायच नाही माझा दिसत.
आज पावसाला मला धुणं नाही धुवून द्यायचं,
धुणं नाही धुवून द्यायचं आज. आज नुसतं भाकरी कालवण करायचं आणि खाऊन घ्यायचं.
गप बसायचं, झोपून घ्यायचं.
बसायचं पावसा पाण्याचं.
पावसाचं म्हणणं आहे आज आराम करा, जेवण वगैरे करा मस्त आणि दिवसभर झोपून घ्या.
हा, स्वयंपाक करायचा आणि खाऊन घ्यायचं.
हे बघा सगळं आवरलंय.
भाजी पण झाली मस्त. इथं भात झालाय आणि बाजरीच्या भाकरी. चला जाते आता कपडे धुवायला. माझं सगळं आवरलंय, फक्त कपडे धुवायचे बाकी. तर पाऊस चालू होता त्याच्यामुळं एवढं हे नाही केलं मी, कपडे धुण्याचा अट्टहास नाही केला. तर आता जाते, पाऊस उघडला आहे, बारीक बारीक भुरभुर येते, पण एवढं काही नाही, लगेच मी ओली नाही होणार आहे. तर कपडे धुवून घेते, परत जर पाऊस आला तर मग राहून जाते. आणि मला असं माझं काहीतरी काम राहिलं का मला लई बोर होतं, म्हणजे ते राहिले बी तर मी उद्या धुवू शकते, पण ते जर राहिले तर मला नुसतं बोर बोर होतं, असं असं वाटतं माझं काही कामच झालेलं नाही. त्याच्यामुळं ते धुवून घेतलेलेच चांगलं आहे. तर चला कपडे धुवून घेते. ही बघा किती चमकती, पण बाहेर गेली का परत तशीचे तशी होऊन येते. आल्यानंतर काहीतरी स्वीट म्हणून आम्ही कॅडबरी खातोय.
एक कलबाईन त्या काय म्हणतात, हे नको काढू, त्याला फोटो काढला.
कशाला आले
नको रे ते पण.
आत्या केस वाढवते. दोघं बी अशी शॉकमध्ये पाहत होते, दादा आले, दादा तसेच पाहत होते. आता हे पण
मेहंदी लागली. हे खिडकी जवळ
लईच डायरेक्ट तरुण दिसू राहिली तू, 20-25 वर्षांनी.
केस.
<laughs> थोडा वेळ सिरीज बघितली आणि रोजच्या ज्या आमच्या मालिका आहे त्या बघितल्या आणि आता आले झोपायला. दादा पण आले मार्केटवरून. दादा गेले होते कांदे घेऊन मार्केटला. मी झोपले होते आणि माझी झोप मोडून आंबा बी नाही देते, वरून मला म्हणते खाली जाऊन खाय.
इतका टेस्टी आंबा आहे आमच्या घरचे आंबे आहे ना, एक आंबा आहे आमचा लय टेस्टी लागतो, त्याच्यासारखीच सेम टेस्ट आहे.
लास्ट आंबा असेल घरच्या आंबा, घरच्या आंब्यांमधला लास्ट.
म्हणून तुला सांगायला आलो मी का तू जर झोपेल नसली तर आंबा खायला ये.
मग दिसत होतं ना मी झोपलेले.
लय भारी, लय भारी.
मी खाणार आहे तुमच्यातला तो तेवढा उरलेला.
काही बी लाड.
मी इथंच खाणार आहे.
तिथे त्या प्रेग्नेंट बाईला सुद्धा दिलं मी, तिला म्हणलं खाली जाऊन खा.
त्यांची बी झोप मोडली असं,
तुला तर माहितीच आहे
पण काही गरज नव्हती ना.
आपला पॅटर्न, तर तुला माहितीच आहे.
माझी चिडचिड होती बरं का माझी झोप मोडल्यावर.
मला वाटतं दुपारी झोपणं म्हणजे नाही का वेळ वाया घालवणे आयुष्यातला.
इकडं पा, हे सांगत्या दुपारी झोपणं चुकीचं आहे. आता यांना ऑफिस आहे म्हणून हे दुपारी झोपत नाही, पण सुट्टीच्या दिवशी यांची मजा पाहायची. जर यांनी मूवी पाहिला नाही ना, हे कधी कधी 11ला झोपते तर डायरेक्ट 3-4ला उठते, म्हणजे एवढ्या वेळ झोपते. आणि माझी झोप तेवढी राहत नाही. मी दुपारी झोपले तर पार
एक गोष्ट तुलाही चांगली बोलली, जर त्यांनी मूवी नाही पाहिला तर. मी मूवी पाहत नाही असं कधी होतच नाही.
पाहतच नाही तुम्ही आता एवढे. आणि मी झोपते तर मी बी अशी लई वेळ नाही झोपत. मी अडीच नंतरच झोपते. ब्लॉग एडिट करते किंवा रील पाहत राहते. शक्यतो मला झोपच 2:30 नंतर लागते. आणि मग काही 3, 3:15पर्यंत लवकर झोपल्यावर तर पटकन झोपही लागत नाही. झोप लागूच तर 10-15 मिनटं जाते. मग काय 3:30ला उठते. मग किती वेळ झोपणार आहे सांगा तुम्हीच. हे मला नाव ठेवते.
काय आंबा आहे.
विषय चेंज करू नका. स्वतःवर आल्यावर असंच काय आंबा आहे काय असं सगळं आंबा संपवला, मला एक पण नाही दिला. वरून माझी झोप मोडली.
हम्म, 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 हम्म.
मी कसं तुम्हाला देते वरती? काय खोडीचे हो तुम्ही. जाऊ दे बाबा, काय लोक आपल्याला देत नाही आंबावरून आपली झोप मोडते.
काय सुख आहे. काय कोणाला सांगू राहिली?
कोणाला सांगू राहिली म्हणजे एवढी ती सबस्क्रायबर त्यांना सांगू राहिली आपली.
तुला ऑफर केला होता मी. खरं बोल, खरं एकदम खरं बोल. तुला म्हणलं नव्हतं घ्यायचं आहे का म्हणून.
मग काय उठूस तर दम.
तू नाही म्हणली मग मी खाऊन घेतला.
मी नाही म्हणलेच नाही.
हम्म. खोटं बोलायला तर शिकावा.
असं असतं. काय करणार आहे, झोप तर मोडली, आता जाते खाली. बोट चाटू चाटू खाऊ राहिली तिकडं, त्यांची झोप मोडून दिली.
घ्यायचं तुला?
घेणार आहे आता मी इकडं.
<laughs> अर्धा देतो तुला.
आता नाही, मला नाही खायचं अर्धा. मला खायचं ते एकच खायचं, मी अर्धा नाही खाणार.
धर, एवढा
नाही नाही नाही, तो बी अर्धा म्हणते त्याला. हा अर्धा आहे, दाखवा इकडे दाखवा.
अर्धी खाप, अर्धी काप. हे काय अर्धी काप घेतली नाही याच्यात.
हे काय दिसूच राहिलं लई. कितवी शिकले हो तुम्ही गणितात? कच्चे आहे तुम्ही मग. जाऊ दे, मला आंबा नाही दिला याचा बदला मी नक्कीच घेणार. नाही मला आता तो बी नाही लागत तेवढा अजिबात नाही.
अगे
पुढच्या वर्षीच्या आंब्याचा बदला काढी ना नाही.
अगं घे. नाही खायचा?
किती तो एक घास दे दिना मला म्हणते मी तुला आंबा दिला, मी तुला आंबा दिला.
धर घे.
नाही मला नाही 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 संपला आहे, नाही खायचं मला, मला नाही खायचं.
घे एवढा टेस्ट करून तर पाय. अगं आंबा संपून जाईल. धर, टेस्ट करून तर पाय. दी वहिनीला बी दिलं एक टेस्ट करायला.
घे, टेस्ट करून पाय.
मला नाही खायचं. नाही म्हणले ना. पुढच्या वर्षी याचा बदला घेईन, तुम्हाला नक्कीच दाखवेन पुढच्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये.
अरे माणसानी खाण्याच्या गोष्टीमध्ये इगो नाही आणू माणसाने कधी.
इगो.
हा हा, तृप्त. वा.
हे बघा, माझा अलार्म सुद्धा आत्ता वाजला आणि मी अलार्म माझ्या जुन्या मोबाईलमध्ये लावते. जर हा जो ब्लॉगवाला मोबाईल जेव्हा याला बंद करते आई, हा मोबाईल जेव्हा चार्जिंगला असतो तेव्हा मी अलार्म जुन्या मोबाईलमध्ये लावते.
काय भूषण, दोन दोन मोबाईल असतात ना.
दोन दोन मोबाईलचं नाही, मला अजून पण आवडतो हा मोबाईल.
ए गप, ए गप. खरं सांग, दाखवू राहिली त्याला माझ्याकडे दोन दोन मोबाईल.
तुम्ही ना, अरे नाही,
खरं सांग. हा कळलं.
घ्या ती कोय खाऊन घ्या.
हा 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 हा.
मला दिलेला नाही आंबा, एवढं लक्षात ठेवा. पण तुम्ही आता
व्हिडिओत रेकॉर्ड झाले, देत होतो.
किती देत होते ते बी मी पाहिले.
पण तुझा इगो.
इगो नाही आहे तो माझा. आता तुम्ही माझी झोप मोडली, त्याच्यामुळे माझी चिडचिड होणार.
हा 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 हा.
चला जाते आता खाली, झोप तर मोडलेलीच आहे. आंबा खाते, नाही तर परत लोक येतील आंबा खायला. बघा खाऊ तर पण कसे राहिले. मला नाही दिला आंबा.
दे ना.
उद्या ब्लॉग मध्ये पाहतो.
<laughs> उद्या नाही घेते ना. सगळे आंब्यावर तुटून.
कसा आहे गंगू?
अहो तुम्ही यांना का बरं देऊ राहिले? यांनी एक आंबा खाल्ला, कोणाला दिला नाही.
ऐक ना, त्यांना नाही देते.
एक खापत द्या राव.
नाही नाही,
नाही नाही, अजिबात नाही.
मला काय.
ऐक ना मला.
आम्हालाच एक आंबे, आम्ही एवढे जण आहे.
मागायचं सुद्धा नाही, स्वतः एक खाल्ला डायरेक्ट.
मग मी सांग एक द्यायला खाप.
आपल्या आंब्यावानीच रे.
पाठीवर मारावं पण पोटावर नाही मारू.
लोकांच्या मारलं ते सगळ्यांच्या.
आमची झोप मोड केली. उठा उठा, लो भारी आंबा, लो भारी आंबा, खालून खाऊन ये म्हणून.
आता तर सगळ्यांना कळलं झोप कोणी मोडली.
त्यांना म्हटलं खायचं असेल तर खाली जा.
तुम्ही कोई खाना मला
मस्त आहे ना?
ते तू बोला ना सुद्धा मला ती आंबा खायचा तुला, आंबा खायला बी लागला तर परत म्हणला सुद्धा
आता वाटेदार किती झाले म्हणून नाही आंबे.
बोलणं महत्वाचं नाही, आंबा महत्वाचं.
जे खायला बी लागला तर वर सुद्धा पाय.
खायची कोण खायची?
घरचा आंबा खाल्ल्यानंतर परत घरचा आंबा खाल्ल्यासारखं वाटू राहिला.
मी तुला सांगू, मी पप्पाला फोन केला ना, पप्पा मला म्हणे आंबे आणू का? मी म्हणलं, मी नाही म्हणलो, मी म्हणलं चांगले नाही राहते.
नाही मारला तू.
पण मनात माझा विचार काय आला माहिती का, जर आपल्या घरच्या सारखे भेटले ना एक नंबर मध्ये.
काप अजून टाक ना. हा ना, अजून एक काप.
काय मागितलं मग आंबेच दुसरं
मॅनिफेस्टो.
अरे काप ना अजून एक, खा ना.
आंबा घेतला बरं का जातो.
अच्छा.
गुळपंचमी पूर्ण खाऊन एक एक.
Thank you बरं का.
एक आंबा खाऊन परत.
हा,
आषाढ झाले एवढं ध्यानात धरा पटकन.
लयच गोड आहे.
आंबे नका खाऊ.
जुलाब होते बरं का जास्त आंबे खाल्ले.
आता खाऊ तर दे त्याला.
जेवायचं का मग?
हा जेऊ. आमचा चालू आहे स्वयंपाक. आज आम्ही बनवली आहे वांग्याची भाजी आणि दीदी चपात्या बनवत आहे.
सिम्पल मेन्यू आज.
हो, सिम्पल मेन्यू आहे आजचा.
आणि मी जांभळं खाते.
ते आत्यांनी जांभळं पाडून आणले, आम्ही खाल्ले, आता आत्या खात आहे.
जांभळं खायला या, घरचे जांभळे आमचे.
रोज रोज जांभळं पाडायचे आणि रोज खायचं काम चालू आहे. इकडे इकडे इकडे. आज नवीन ठिकाणी रील पाहायला गेले होते, तुम्हाला कसं वाटतंय?
लय भारी वाटलं.
बाबाच्या बाजीवर डायरेक्ट.
तिथं पाहून बी बोर झालं मला. काय जिंदगी झाली, एंटरटेनमेंट सुद्धा बोर व्हायला लागली का भाऊ?
हे तुम्ही दरवेळेस म्हणते पण रील पाहून झालं.
हा, रील पाहून झाले हो.
आता एक तास झाला का? आणि
या जेवायला.
अरे मी टाकलं.
जेवण झालंय आणि आम्ही चाललोय गुड्डी दीदीच्या बाळाकडं आणि चिकूची झोपायची वेळ झाली.
काय भारी बॅकग्राऊंड आहे तू मागं.
मग आता काय करणार? ते माझ्या सबस्क्रायबरांना
एवढ्या एका कारणामुळे फक्त पावसाळ्याचा राग येतो मला.
माहिती ही व्लॉगमध्ये पण सांगत राहते मी कपडे कुठे वाळू घालते, कारण मग काम तेच आहे ना, त्याच्या बॅकग्राऊंडचा विचार नाही करायचा मग.
काय लिबरल थॉट्स आहे राव.
मग असंच असतं आपलं.
सकाळी सकाळी गाडी घेतली मी पावसाळ्यात.
दाखवलंय ना मी ते पण. पावसाचा फायदा घेऊन तुम्ही गाडी धुतली आज.
भाई आम्ही इकडं आलो का हे खरं हे खायला येत राहतो.
हे पा, हे ना बाळाचं दूध पाजायचं म्हणजे असं ठेवायचं, इथं बाळ ठेवायचं. त्याचा मी काय यूज केलाय,
डोक्यात घालायचं.
डोक्यात घालायचं.
कशी दिसू राहिली थोडी मागं सर.
अशी दिसती.
औषध आहे तिथं बाळाचे.
इथे बेल्ट पण आहे, असं लावून घ्यायचं.
बाळ नाही प्यायला का एक एक उच्चार म्हणून घ्यायचं.
काय ग? काय झालं?
चांगले उद्योग आहे.
बाळाची तिकडे एकटीच्याच गप्पा चालू.
तिचे उरेले अजून पेशा तिच्या तब्येतच झोपेल होती.
मी काय म्हणे, इथं काही
गंधा तर तू काय म्हणत होता?
ते काय
पौष्टिक आहे.
मी म्हटलं बाळा 3 महिने काय इथं ठेवायला पाहिजे पौष्टिक पदार्थ, काजू, बदाम, लाडू, शेंगदाणे.
येणाऱ्या जाणाऱ्याला
येणार आहे जाणार आहे.
इथे दोन डबे भरून औषध आहे.
येणाऱ्या जाणाऱ्यांना पण मोटिवेशन राहील.
यायचं, एकदा यायचे तर दोनदा येतील.
दोनदा येत जातील.
बाळाजीनबाईचे सव्वा महिना पुरवायचे तर 2 दिवसात 8 दिवसात संपण व्हायना.
मग दिवसातून चार चार चक्कर होती बाळातीन बाईकडं.
नाही का बर्फी?
नाही बाई, अजून एक गमीला टेबल बांधायचं.
ए बर्फी, बर्फी, मम्मी डेंजरच आहे का?
पाय म्हणलं अंगणवाडीतलं पौष्टिक ठेवू का?
हा
भात करून ठेवायचं,
भात ते काय अजून सुकडी.
सुकडी.
नाही नाही, ते कोणते पदार्थ ठेवले त्याच्यावर फ्रिक्वेन्सी डिसाईड होईल. चांगले असले तर जास्त येतील.
तुम्हाला वाटत असेल माणसाने रव रव यावं तर चांगलं.
म्हणूनच मी सकाळी यायचं बंद झालं होतं.
तुम्हाला वाटत असेल माणसं येऊच नाही, नाही तर नाही.
तर ते अंगणवाडीचं ठेवायचं.
ती बी ती हसू राहिली पाहिजे तिकडं.
का का बर्फी?
ओ ओ कोकोती.
फॉर्म्युला मिल्क पाहिजे का कोणाला?
अरे नको.
ट्राय करून बघू का?
कोणाच आहे ते बर्फीचं?
आपल्याला लहानपणी दिलं नाही दिलं.
हा आता घेऊन टाक.
आता सगळं खाऊन पिऊन घ्यायचं बाळ.
औषध घे ना.
ते ते शपू शपूवार पास त्याला शपूवार.
पचायसाठी का?
लंगोट बांधते छोट. लहानपणी बांधलं नाही बांधलं.
ट्राय करतोय बरं का सोनी.
नाही.
अहो चांगलं लागेल काय? थोडं खाऊन पहा.
ती हसू राहिली तिकडं.
कसं आहे? पांचट असेल.
नाही चांगलं असं.
मस्त आहे.
गोड आहे का? जरा एक एक चमचा घ्या सगळ्यांनी.
गोड आहे ना? ॲडेड शुगर किती आहे त्याच्यात?
एक एक चमचा घ्या.
थोडंसं गोड लागतंच आहे.
मस्त आहे ना?
गुलाबजामुन होती का?
गुलाबजामुन
गुलाबजाम.
बाळाची मम्मी.
पहा बाळाची मम्मी.
तसंच तर पीठ दिसतंय.
हे बाई, याच्यात काय?
टेस्टी रे.
हम्म.
म्हणून तर बाळ पेत ना.
बर्फी आहे बघ, मी ट्राय केलं तुझं.
Brain development, immunity.
ओ.
27 point.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.